अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, हे बघा फेब्रुवारी महिना संपलेला आहे आणि न मार्च महिना सुरू होणार आहे. या मार्च महिन्यामध्ये कोणत्या अशा चार राशी भाग्यवान राशी आहे त्यांना नशिबाची साथ मिळणार आहे, त्यांना हा मार्च महिना खूप खूप चांगला जाणार आहे. मित्रांनो बघूया ह्या चार राशी कोणकोणत्या आहेत त्या. मित्रांनो हे बघा, ह्या राशींच्या लोकांवर धनाची देवीची कृपा राहील. शिवा शिव आणि त्यांना भरपूर आर्थिक लाभही मिळेल. मित्रांनो हे बघा, भोलेनाथ शिवांचा आशीर्वादही त्यांना मिळणार आहे. या महिन्यामध्ये त्यांच्या जीवनात सर्व आनंद अनुभवायला त्यांना मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया ह्या राशी कोणत्या आहेत त्या. देवी लक्ष्मी आपल्यावर आशीर्वाद देणार आहे. मित्रांनो या राशींवर भरपूर आर्थिक लाभ मिळू शकतो. मित्रांनो सर्वात प्रथम रास आहे मेष रास. मेष राशींच्या लोक लोकांना या राशीच्या लोकांना म्हणजे व्यक्तींच्या मित्रांचा आगमन होऊ शकतो. बुद्धिक कार्यातून त्यांची प्रसिद्धी मिळेल. तसेच त्यांना नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबत धार्मिक स्थळा स्थळामध्ये सहलीला जाण्याची शक्यता आहे. यासोबत त्यांच्या कामामध्ये उत्साह असेल, परंतु या राशींच्या लोकांना भाषणास संतुष्टी राहावे लागेल. धार्मिक कार्याकडे त्यांचे कला वाढेल. त्यांना त्यांच्या आईकडून पूर्वक पूर्ण सहकार्य मिळेल. मित्रांनो आईकडून पैसाही मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो मेष राशीच्या लोकांना पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना नोकरीबद्दलच दुसऱ्या ठिकाणी जावे लागेल. यांच्याशिवाय अरि आयात निर्यात व्यव व्यावसायिक नफ्याची संधी मिळणार आहे. मित्रांनो हे बघा, आर्या नियंत्रण नफ्याची संधी यांना मिळणार आहे. या त्यातून आईचा सहवासही मिळेल आणि त्यांच्या त्यांना वाहनाचे सुख मिळेल. यानंतर त्यांना त्यांच्या कामात अधिकाऱ्यांचेही सहकार्य मिळेल. त्यांना व्यवसायाचे विस्तार करण्याची योजना त्यांना मिळेल, म्हणजे नवीन व्यवसायही ते करू शकतात, प्रयत्न त्यांना मिळेल. मित्रांनो तुम्हाला तुमच्या भावाकडून सहकार्य मिळेल, पण खूप मेहनत करावी लागेल. यांच्या कुटुंबात शुभ कार्य होतील. त्यांना कपडे इत्यादी भेटवस्तू देखील मिळू शकतात. मित्रांनो मिथुन राशीच्या लोकांना पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकां लोकांना आईचा सहवास आणि सहकार्य मिळेल. यासोबत नफाही नफाही होण्याची शक्यता आहे. यांचा यांच्या कामामध्ये अधिक त्यांचे सहकार्य मिळू शकतात आणि आत्मविश्वास पूर्ण असेल, परंतु लोकांच्या आत्मसंयम राहावे लागेल, म्हणजे म्हणजे त्यांना शांत राहावे लागेल मित्रांनो. यासोबत त्यांच्या कुटुंबातील सुख सुविधा विस्तार होईल. त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये बदल संभावना होईल, म्हणजे खूप मेहनत करावी लागेल. पुढची रास आहे कन्या रास मित्रांनो. पुढची आणि शेवटची रास आहे कन्या रास. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी त्यांना मिळेल. तसेच या राशीच्या लोकांना कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवण्याचे प्रयत्न ते करतील मित्रांनो. विवाहिक जीवन आनंदमय असेल, अनुभव येईल. यासोबत तुम्ही आत्मविश्वास परिपूर्ण असाल आणि अभ्यासात रस तुम्ही घालू शकाल. म्हणजे अभ्यासामध्ये विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाची त्यांची उत्सुकता वाढेल मित्रांनो. याशिवाय नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे, त्यांना दुसऱ्या ठिकाणी जावे लागेल. तुम्हाला त्यांच्या भावाकडून सहकार्य मिळेल मित्रांनो, पण खूप मेहनत करावी लागेल मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशीच अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.